नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण कांदा लागवडीची सुरुवात केली मित्रांनो. तर पाहू शकता आपण असं पद्धतीने कांदा लागवड केलेली आहे. त्याला पाणी वगैरे भरून भरून दिलेलं आहे. आणि आपण माणसं भेटत नाही आहे. आपल्या घरचे चार माणसं आहे आणि इतर आपले नातेवाईक गावातले, त्यांना दोन, असं आपण मिळून आपले सहा माणसं आहेत आपलं. आणि मी एकटा आहे कांदा रोप आणण्यासाठी. तर आपण बॅकग्राऊंडमध्ये कसं आहे असेल थोडंसं ते डोंगर जो आपल्या शेत आहे तिकडं कांदा रोप आहे, तिथून आपण गाडीवरती येतो. जवळजवळ 5-7 किलोमीटरचा अंतर असेल मित्रांनो. तिथून आपण टू व्हीलरवरती घेऊन येतो आहे आणि ये जा करतो आहे. जेवढं लागलं तेवढं आपण सारखं दोन दोन तीन तीन कॅट, दोन दोन कॅट आपण आणतो आहे मोटरसायकलवरती घेऊन. आणि हळूहळू आपलं आपलं काम जे आहे ते बंद नाही मित्रांनो. गेल्या एवढ्या 3 दिवसात आपण लागवड केलेली आहे. जे जिथपर्यंत दिसत आहे लागवड, ते माणसं दिसते बॅकग्राऊंडला, तिथेपर्यंत लागवड केली आहे मित्रांनो. हळूहळू आपण लागवडीची सुरुवात केलेली आहे मित्रांनो. माणसांची खूप म्हणजे सीझन सुरू असल्यामुळे तर सगळीकडे कांदा लागवड सुरू आहे जोरात. तर आपल्याला माणसं वगैरे भेटत नाही मित्रांनो. परंतु आपण जेवढे भेटले आपल्या पर्यायाने आपल्या घरचे माणसं, जे माणसाच्या पर्यायाने व अजून दोन माणसं घेतले, असं सहा माणसं आपले दिवसाला म्हणजे असे तीन सारा जातात. तर दिवसाला म्हणजे असे सहा ते सात सारे असं लागवड केले जाते. तर बऱ्यापैकी आपलं काम होत आहे. असंच आपण बसून राहिलं असतो तर आपले काम हे थांबलं असतं मित्रांनो. मग पण आपण नेहमीच सुरू सुरू थोडं थोडं काय होईना, पण आपण आपलं काम बंद केलं नाही. आपलं काम सुरूच असल्यामुळे तर आपलं काम आहे हळूहळू का असो, पण काम कांदा लागवडीचा सुरू आहे मित्रांनो. पण धावपळ खूप मोठ्या प्रमाणात करावं लागते, कारण की लांब कांदा रोप असल्यामुळे आपल्याला येण्या जाण्यासाठी थोडंसं अडचण येते, पण मात्र केल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. अशा पद्धतीने आपण धावपळ करून आपलं कांदा रोप घेऊन येत आहोत आणि अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.